जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मी आज चाललो आहे रानामध्ये, बघूया काय मिळतं का खायला. पावसाचे दिवस आहेत पण पाऊस काय पडत नाही आणि देव करायचं आहे आमच्या देवाचा. तर फुलं पण भेट आहे, फुलं पण घेऊन यायची आहेत, पानं फुलं सर्व घेऊन यायचे आहेत आणि बघूया काय काय भेटतं. करवंद वगैरे आहेत का. पाऊस तर अजिबातच नाही आहे, ते एकच दिवस पडला होता, त्यानंतर काहीच पाऊस पडलेला नाही. ते बघूया आपण काय काय भेटतं रानामध्ये आज. मी आलो पूजा करण्यासाठी फुलं घ्यायला आणि फुलं जास्त एवढे आहेत नाही, एका झाडावरती आहेत थोडे फुलं, दोन झाडांवरती आहेत. ही फुलं पाहिजेत, ही फुलं आहेत, ही फुलं घ्यायला आलो आहे. आहेत थोडीशी फुलं, आता फुलं काढतो आणि बघूया दुसरं अजून काय मिळतं आहे का. देवासाठी फुलं भरपूर भेटली, पानं पण भेटली. आता अजून बघूया काय काय मिळतं आहे ते. करवंद, डोंगरची काली महिना करवंद भरपूर आहेत अजून. आज काही देव करायचा आहे, उपवास आहे, त्यामुळे मी खाऊ शकत नाही, नंतर येईन खायला. चला मी चाललो घरी, पुन्हा येईन करवंद खाण्यासाठी. चला, मला जे पाहिजे होतं मला मिळालं, देवासाठी फुलं आणि पानं पाहिजे होती. आता मी घरी चाललो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.